Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
परंडा बार्शी रोडवरील तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील परिसरात रस्त्यावर वाहने अस्ताव्यस्त उभी केली जात आहेत. यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होत असून त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागत आहे. याकडे वाहतूक पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी वाहने उभी केली जात असल्यानं रस्ता वाहतुकीसाठी अरुंद होत आहे. परिणामी वाहतूक कोंडी होत असून वाहन चालक आणि नागरिकांची गैरसोय होत आहे. पादचाऱ्यांना ये जा करताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. परिसरातील वाहतूक बेशिस्त झाली असून वाहन चालक वाहतूक नियमांचे उल्लंघन करीत आहेत. जागा मिळेल तिथे वाहने पार्क करण्यात येत आहेत. याकडे वाहतूक परंडा पोलिसांचे दुर्लक्ष होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तहसील कार्यालय, दुय्यम निबंधक कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, एकात्मिक बाल विकास अधिकारी कार्यालय जवळच असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच नागरिक आणि वाहनांची वर्दळ असते. रस्त्यावर बेशिस्तपणे वाहने उभी केली जात असल्यामुळे वाहतूक कोंडी आता नित्याचीच झाली आहे. ही समस्या सोडवण्यासाठी उपाययोजना करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. तहसील कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारासमोरील परंडा बार्शी या रस्त्यावर तसेच पदपथावर अतिक्रमण झाले आहे. बेशिस्तपणे वाहने लावली जातात. दुकाने आणि हॉटेलमध्ये आलेले ग्राहक रस्त्यांवरच वाहने लावतात. यामुळे हे प्रशस्त रस्ते अरुंद झाले आहेत. या रस्त्यावर सकाळी आणि सायंकाळच्या वेळेत प्रचंड वाहतूक वर्दळ असते. रस्त्यांवरील अतिक्रमण आणि बेशिस्त वाहन पार्किंगमुळे वाहतूक संथ होऊन वारंवार कोंडी होत आहे. यामुळे छोटे मोठे अपघात या परिसरात नेहमी होत आहेत. असे असतानाही संबंधित सार्वजनिक बांधकाम उपविभाग, नगर परिषद प्रशासन आणि वाहतूक परंडा पोलिसांकडून नियमितपणे कठोर कारवाई होत नसल्याने, निव्वळ बघ्याची भूमिका घेतली जात असल्याने नागरिक संताप व्यक्त करीत आहेत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.